राज्याच्या बहुतांश भागात थंडीचा जोर वाढलाय. आज काही भागात थंडीच्या लाटेचा इशारा दिलाय. उत्तर महाराष्ट्र आणि Marathwada गारठणार असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली. दोन्ही भागात किमान सरासरीपेक्षा कमी तापमान राहण्याचा अंदाज आहे. तसंच पुढील 6 दिवसही वातावरणात गारवा राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात कुठे थंडीच्या लाटेचा इशारा दिलाय बघा. जळगाव, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहमदनगर, हिंगोली, नांदेड, वाशिममध्ये तापमान सरासरीपेक्षा कमी राहणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्याच्या बहुतांश भागात थंडीचा जोर वाढलाय. काही भागात थंडीची लाट येणार असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर 22 नोव्हेंबरपासून सध्यापेक्षा थंडी केवळ काहीशी कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.